हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे सावजी पद्धतीची मस्त चमचमीत अशी सगळ्या तोंडलीची भाजी आणि ही चवीला इतकी अप्रतिम असणार आहे की ज्यांना तोंडली आवडत नाही तेही बोटं चाटून पुसून खातील, इतकी ही चवदार असणार आहे. 90% लोकांना तोंडली आवडत नाही, तोंडली म्हटलं की नाक मुरडतात, पण तुम्ही या सावजी पद्धतीने एकदा नक्की करून बघा, नक्कीच त्यांना आवडेल आणि ज्यांना आवडत नाही त्यांची ही फेवरेटही होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, लाईक शेअर करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 250 ग्राम तोंडल्या घेतलेल्या आहेत. तोंडल्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता याला आपल्याला चिरून घ्यायचंय. तर सावजी पद्धतीमध्ये सगळ्या तोंडल्या करताना तोंडल्या चिरण्याची ही एक वेगळी पद्धत असते. तर तुम्ही इथे बघू शकता, मी एक कट एका साईडला दिलेला आहे आणि दुसरा कट दुसऱ्या साईडला देत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व तोंडल्या चिरून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशाच तोंडल्या चिरून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा प्रकारे सर्व तोंडल्या चिरून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इकडे एका कढईमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यात आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा इथे गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा झालेला आहे. आता यात घालायच्यात आपल्याला तोंडल्या आणि तोंडल्या याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहे आणि यात थोडंसं मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आणि आता याला झाकून आपल्याला 2 मिनिट स्लो फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. तर आता इथे 2 मिनिट झालेले आहेत. आता यात घालून घ्यायची आहे अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट 1 चमचा, थोडीशी हळद, तिखट घालायचंय चवीप्रमाणे, धने पावडर अर्धा चमचा, त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. अगदी थोडासा घातलेला आहे मी गरम मसाला, पाव चमचापेक्षाही कमी. आणि यात घालायचं आपल्याला 1 टीस्पून खोबरा किस. तर खोबरा किस नक्की घाला, याच्यामुळे चव खूप छान येते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच आपल्याला 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवर. तर आता मी झाकण लावून घेते आणि 2 मिनिट याला शिजू देते. तर इथे मी आता याला 2 मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणि ही तेलामध्ये छान झालेली आहे. आता यात घालायचं आपल्याला पाणी. तर पाणी मी इथे अर्धा ते पाऊण ग्लास घालून घेणार आहे. एवढं पाणी तोंडली शिजायला लागणार आहे. तर आता पाणी घालून घेतल्यानंतर हे मिक्स करायचं आणि याला झाकण घालून परत शिजेपर्यंत शिजू द्यायचं. तर इथे मी तोंडली छान शिजवून घेतलेली आहे आणि मध्ये मध्ये चेकही केलेला आहे. जवळपास 10 मिनिट लागलेले आहेत तोंडली शिजायला.
ग्रेव्हीला थिकनेसही छान आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण बघू तोंडली शिजली की नाही. तर तोंडली इथे छान शिजलेली आहे. आता यात घालायचं आहे काळा मसाला. थोडासा काळा मसाला मी यात घालून घेतलेला आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा मिनिट होऊ द्यायचं आहे. तर आता इथे अर्धा मिनिट मी याला शिजवून घेतलेलं आहे काळा मसाला घातल्यानंतर आणि गॅसही बंद केलेला आहे. आता यात घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि आता याला सर्विंग प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की भाजीला रंग खूप छान आलेला आहे आणि खूप मस्त दिसत आहे. जेवढी छान दिसत आहे खायला त्याहूनही जास्त चवदार आहे. कमीत कमी मसाल्यामध्ये बनवलेली आहे तरीही चव अप्रतिम आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, कमेंट करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.